म्हणजे काय, कसं कर्म तसं फळ. अर्थ नाही कळत, अर्थ हा आहे त्याचा. तुम्हाला कुठली शक्ती मिळाली, सूक्ष्मदेह प्राप्त झाला, आत्मसाक्षात्कार झाला, वाईट काम करायला लागला तर तुमचं वर गती नाही मिळणार, खाली गती मिळणार, दुर्गती होणार, सद्गती नाही मिळणार. खाली काय दुर्गती, वर काय सद्गती. सप्तपाता दुर्गती म्हणजे काय, तुम्ही आता आलाय कुठनं, खालनंच आलाय. आता बघा साधं गणित आहे. तुमच्या पत्रिकेत कुठला गण दिलाय? देवगण, मनुष्यगण का राक्षसगण?
देव.
देवगण जर असेल तर देवलोक, मनुष्य असेल तर परलोक, आणि राक्षस असेल तर पाताळ लोक. सोपं आहे. काय सांगितलं?
देवगण असेल तर देव,
तिथं काहीतरी पाप केल्यामुळे खाली आलाय परत.
मनुष्यगण असेल तर परलोक,
मनुष्यगण परलोक,
आणि राक्षसगण असेल तर पाताळ.
पाताळ लोक. तुमचं जे सुख आहे या जन्माचं, तुमच्याकडे पैसा अडका बऱ्यापैकी तुमचा असेल, तुम्ही सुखी असाल तर तुम्ही स्वर्ग किंवा देवलोकातनं खाली आला असाल. म्हणजे तुमचं जर देवगण असेल तरी सुद्धा. आणि पाताळ लोकात सुद्धा माणसं गडगंज आहेत असं समजू नका तुम्ही. राक्षसांच्याकडे जेवढे तेवढे देवतांच्याकडे सुद्धा नाही, पण गुणधर्म वाईट आहेत म्हणून ते खाली आहेत. शक्तीचा दुरुपयोग केला की खाली, सदुपयोग केला तर वर. काय सांगितलं?
शक्तीचा दुरुपयोग केला की खाली आणि शक्तीचा चांगला वापर केला.
खाली, वर. आता जायचं तुम्हाला कुठं? विभूती लोकात. तो इथं नाहीये, त्याच्या वर आहे, ते महाकारणात आहे. परत जन्मच घ्यायचा नाही. इथं परत जन्म सगळ्यांचे आहे. देवलोकात परत जन्म आहे हा 1000 वर्षानंतर, स्वर्गलोकात 100 वर्षानंतर, आणि ती परलोकात 365 वर्षानंतर परत जन्म आहेत. विभूती लोकामध्ये इच्छा जन्मे. आता माझ्या बघा, तुम्ही खाली जन्माला आला का नाही? पहिले चिकटणार 5 ऋणानुबंध, जन्म कर्म जन्म जन्मांतर मातृपितृ देवादिक इतर जुळलं तुमचं सगळं गणित. माझं पोरग आहे, माझं पोरग आहे, माझं पोरग आहे, हात लावू नका, पाय लावू नका, माझं पोरग आहे, माझं पोरग आहे, माझं पोरग आहे, कुठपर्यंत? बायको येईपर्यंत. बायको आली की तिने घेतला, तिने घेतला, तिने घेतला, तिने घेतला.
म्हातारपणी विवंचना एकच असते, तिने घेतला, तिने घेतला, तिने घेतला, तिने. तरुणपणी माझं पोरगा आहे, माझं पोरगा आहे, माझं पोरगा आहे, माझं पोरगा आहे. बघा तुम्ही आता पोरगं दोघांचं असतं का नाही नवरा बायकोचं? पण नवरा काय म्हणायचं, माझं पोरगा आहे, माझं पोरगा आहे, माझं पोरगा आहे. पण म्हणतो घेतोच तुला पोरगं. लक्षात येते का? माझं माझं म्हणू नको.
तो हा विषय सांगणार होता ना तुम्ही, अस्थि मुक्तीचा विषय आपला काय नाही लोकांचा.
हां, आता एक नवीन आपण विषय थोडा सुरू केला आहे. आता नेपाळला काय चाललंय माहिती तुम्हाला? आता सगळं जग जाहीर आहे. काय झालं आता माहीत नाही, तुम्ही बघत नाही.
आंदोलन.
आत्ता जी रुद्राक्ष माळ तुम्ही बघताय ही नेपाळला आलेली आहे सिद्ध करून पशुपतीनाथ. मी आता सांगितलं सिद्धींचा वापर चांगल्या करता करायचा. आता मी तुम्हाला सांगितलं काय की आत्तापर्यंत जे जीव जन्माला तुमच्या पाठीमागं सात जीव तुमच्या कनेक्शनमध्ये आहे, सात जीव, त्यांच्या मुक्तीकरता तुम्हाला शनिवार साधना दिली. आता ते ज्या अवस्थेमध्ये आज असतील वर गेलेले, तर मग गती तुम्ही देऊ शकता आता साधनेद्वारे, मुक्ती देऊ शकत नाही, परत ते जन्माला येणारच. आता पुढं काय केलं तर एखादा व्यक्ती मयत झाला गुरुमार्गातला आणि त्या व्यक्तीकडं तिसरा जेव्हा होतो तिसरा, तेव्हा अस्थि विसर्जनाचा कार्यक्रम असतो, प्रत्येक ठिकाणी असतो. तर अस्थि विसर्जनाच्या वेळेस गुरुमार्गानुसार तुम्ही जर ते करणार असाल, समजा एखाद्या व्यक्तीला एकच मुलगा आहे, भाऊ आहे, बाकी नातेवाईक आहेत, तर गुरुमार्गात जी व्यक्ती तीर्थक्षेत्री येऊ शकते, मुलगा जर असेल तो त्यांना अग्नी द्यायचा नाही, भावाने द्यायचा किंवा आणि कुठल्या व्यक्तीने द्यायचा, नातेवाईकांनी. आणि त्या अस्थी घेऊन गुरु आज्ञेनुसार काशी क्षेत्र किंवा त्रिवेणी संगम अशा ठिकाणी विधी करायची. आणि काशी क्षेत्रात जर तो विधी झाला तर त्या आत्म्याला डायरेक्ट ब्रह्मलोक मिळणार. काय मिळणार? अशी तरतूद आता सुरू केली आपण.
काय कळलं का वरनं गेलं? पण हे कधी होईल?
गुरुमार्गातील व्यक्ती गेली.
गुरुमार्गातील व्यक्ती गेल्यानंतर तुम्ही सत्सद्विवेकबुद्धीनं फोन करून माहिती घेतली, बाबा असं असं झालेलं आहे दादा, आता काय करायचं पुढं? आता हे केल्यानंतर काय करायचंय? त्याचे पिंड पाडायचे नाहीत,
पिंडदान नाही करायचं.
तर्पण करायचं नाही.
मी
फिरवून आणलं त्या उदी तू घातलंय
तेच म्हणत होते की
खाली नेऊन ठेव, मी आलोच. किंवा ह्याला काय सांग की ते धूप जा, त्या धूप वगैरे टाकून आण घेऊन ये.
वाटे पण आहे.
काय कळलं? पिंडदान करायचं, तर्पण करायचं नाही. वर्षश्राद्ध तुम्ही अन्न घाला खायला, विधी नाही करायचा. तिसऱ्या दिवशीच्या अस्थी पाण्यात विसर्जन झाल्या काशीला विश्वेश्वरापाशी, त्याला एकदा मुक्ती मिळाली, तो कुठे जाणार?
ब्रह्म.
ब्रह्मलोकी. तुम्हाला रेफरन्स जर हवा असेल तर तुम्हाला मी तो व्हिडिओ देईन, गंगा अंतर किती कष्ट घेते भगीरथाला ते. त्याच्यानंतर तो जीव मुक्त झाला. आता हे जे तीन लोक आहेत ह्याच्यावर ब्रह्मलोक आहे,
आता हे झालं दादा, पण जर आता मी गुरुमार्गात आहे आणि सासूबाई गेल्या आणि हे विधी करायचा म्हटलं तर येणार
करता येणार. सासूबाई तुमच्या घरातल्याच नाही ना,
हो हे.
तुम्हाला त्याने आयुष्यामध्ये दुःख जरी दिलं असलं तरी आपण त्याला सुख द्यायचं, कारण पुढच्या पिढी सुख मिळावं म्हणून.
त्यांच्या घरात आपल्या प्रतिमा उपासना होते त्यामुळे.
ज्या घरात प्रतिमा आहेत किंवा जे साधना करतायत, उपासना करतायत, अशांनाच हा लाभ आहे. एखादा नवीन भक्त तुम्ही आणला कार्य, आता ह्याला करून द्या म्हणून सांगितलं,
तसं नाही आहे.
तो कार्यामध्ये आला पाहिजे ना पहिल्यांदा.
प्रतिमा पाहिजे.
किमान प्रतिमा पाहिजे, साधना पाहिजे, काहीतरी पाहिजे ना त्याचं. इथं काहीतरी बाबा त्याचं मासिक अभिषेक, वार्षिक अभिषेक काहीतरी पाहिजे का नाही?
सेवा पाहिजे. हा, नुसती सेवा पाहिजे.
नाहीतर एखादं भूत घेऊन येते यायचं तुम्ही, त्याला मुक्त करून सांगायचं मला. काहीतरी त्याला बाबांची ओढ पाहिजे, उपासना पाहिजे, साधना पाहिजे. आपला उद्देश काय चाललाय की त्या आत्म्याला डायरेक्ट मुक्ती. गती म्हणत नाही मी, गती कुठे मिळते? गाणगापूर, वाडी या ठिकाणी गती मिळणार. काशी क्षेत्रात नेला की मुक्तीच. आणि ते गोष्टी सगळ्या अवघड आहेत, म्हणजे ते जे अस्थि नेण्याचा जो पार्ट आहे सगळं अवघड आहे.
सिस्टीम सिस्टीम अवघड.
हां, सिस्टीम, कारण ते आत्मे संध्याकाळी जागृत होतात, 6 नंतर ते ॲक्टिव्ह होतात. सकाळ संध्याकाळी त्यांना द्यायला लागतं खायला.
हा, बरोबर.
ते आता अनुभव ह्यांनी बघितले त्यांनी आनंदाने. आणि दुसरा विधी आता चालू आहे माझा त्याच्या त्याच पद्धतीचा. आत्ता मी जे जिथनं आता आलो ना, तो निम्मा विधी करून इथं आलो आम्ही. आणि हे सगळं धर्मशास्त्रावर धरून आहे, असं काही नाही की तुम्हाला काहीतरी नवीन सांगतोय मी, असं काही नाही. म्हणजे गुरुकृपेनं आज इथपर्यंत गेलो आपण असं म्हणजे हरकत नाही. आणि शिवाची परवानगी अशा गोष्टी होत नाही ते.
माळेचं काय?
ते माळ असल्यामुळे हे सगळं सिद्ध झालं.
स्मशान.
ही माळ आहे ना, ही तिथल्या स्मशानात फिरलेली आहे मूळ नेपाळच्या. शिवाय त्या पशुपतीनाथ टच झालेली माळ आहे, ही सिद्ध झालेली माळ आहे. म्हणूनच आपण हे करू शकतो. हे इतरांचं काम नाही, सामान्य व्यक्तीचं कामच नाही. हाडांशी खेळायचे, जिवंत माणसाची माणसं खेळू शकत नाहीत, हाडांशी काय खेळणार आहेत? लक्षात आलं का? आणि हे काही मी एकट्याने माळ आणली असं नाही, जो तिथं जात होता जातो ते प्रत्येकाला मिळतं, पण ते सिद्ध करावं लागतं त्या गोष्टी बाकीच्या. तर हा एक बेनिफिट. आता तुम्ही वार्षिक अभिषेक, वार्षिक तुझं पिंड करा, तर्पण करा, म्हणजे खायला घाला, मुक्ती कुठं आहे?
त्याला अन्न देतोय तुम्ही, पण मग तो.
तर डायरेक्ट मुक्तीचा मार्ग आला हा असं आहे. ठेवतो आता काही छान दिसते बघ परत ते
टीपॉयवरती ठेवतो.
खाली ते पण हे बंद कर.